नमस्कार मित्रांनो, माझे नाव marotrao Sahebrao Jadhao. आज मी तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. यावर्षी बळीराजावर आसमानी संकट कोसळले. कितीतरी आले. सरकारने मदत केली नाही तर रस्त्यावर उतरू असे बोंबलून गेले. मोठमोठ्या बाता मारून गेले. चॅनेल समोर मिरवून गेले. खाली हात आले, बळीराजांच्या जखमेवर मीठ चोळून गेले. नगदी मात्र कोणीच बोलले नाही. असेच काहीतरी सांगणारी ही माझी कविता आहे. माझ्या कवितेचं नाव आहे महाराष्ट्र संतांची विचारवंतांची भूमी. महाराष्ट्र संतांची विचारवंतांची भूमी, हित दानपुत्रांची न्हाय कमी. संकट येवो कोणतेही देती भर भरुनी. संकट येवो कोणतेही देती भर भरुनी. खिल्लारी भूकंपात निधीची नव्हतीच काही गिनती. समस्या समस्या अजूनी पुनर्वसनासाठी तरसती. समस्या समस्या अजूनही पुनर्वसनासाठी तरसती. आसमानी संकटात किती गेले किती मेले, आले उत्सुकतेने फाया. खाली हात जखमेवर मीठ चोळाया. खाली हात जखमेवर मीठ चोळाया. कोणी गाडीत कोणी न्हावेत पाणी चिखलात चालती. कोणी गाडीत कोणी न्हावेत पाणी चिखलात चालती. मेल्या मना गोळा करुनी चॅनेल समोर मिरवती. मेल्या मना गोळा करुनी चॅनेल समोर मिरवती. गाड्या हुजऱ्यांचा घेऊनी ताफा, चाले तोंडाचा नुसता बकवाज. शब्दा शब्दात प्रत्ययाला येई राजकीय थापांचा दुर्गंधी वास. साठ साल केली उठ सूट लूट, किती मन खुज नीतिमत्ता नासकी. फुकणी पडली काय नगदी बोलाया, तोंड उघडेना मानसिकता सडकी. फुकणी पडली काय नगदी बोलाया, तोंड उघडेना मानसिकता सडकी. संकटी सापडला बळी राजा रडतो धाय धाय हो. संकटी सापडला बळी राजा रडतो धाय धाय हो. शंभर टक्के राजकारण करणाऱ्यांनो, सुख समाधान आनंद काय असतो, सढळ हाताने देऊन फा हो. निधी देण्या येती पुढे मोठमोठ्या हस्ती. निधी देण्या येती पुढे मोठमोठ्या हस्ती. दिलं ते कुठे गेलं मुळीच नाही गॅरंटी. दिलं ते कुठे गेलं मुळीच नाही गॅरंटी. आली पुंजी गिळती बगळे, आली पुंजी गिळती बगळे, काय न्हाय हमी. मुक्त हातांनी देण्या धजावत नाही कोणी, मुक्त हातांनी देण्या धजावत नाही कोणी. धन्यवाद मित्रांनो.